मिरज तालुक्यातील आरगमध्ये गुरुवारी रात्री 10 वाजता नवदाम्पत्याने गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. सुनील पोपट कोळी वयवर्ष 25 आणि निकिता मिलिंद कांबळे वयवर्ष 23 असे आत्महत्या केलेल्यांची नावे आहेत. 8च दिवसापूर्वी त्यांनी आरग येथे भाड्याच्या खोलीत राहण्यास आले होते. मृतांच्या पार्थिवावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयामध्ये शवविच्छेदन करण्यात आले. याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. अद्याप आत्महत्येचे कारण स्पष्ट झालेले नाही. मृत सुनील पोपट कोळी हा वाळवा तालुक्यातील बिचूद या गावातील रहिवासी असून तो ड्रायव्हर होता. तर मृत निकिता मिलिंद कांबळे ही पलूस तालुक्यातील मोराळे गावातील आहे. मागील 6 महिन्यापूर्वी या दोघांनी प्रेमविवाह केला होता. आई वडिलांच्या संमतीशिवाय विवाह केल्यामुळे तेव्हापासूनच दोघेही भाड्याच्या खोलीत राहत होते. 8 दिवसापूर्वीच दोघेही आरग येथे राहायला आले होते. रात्री निकिताने गळफास लावून आत्महत्या केली. त्यानंतर काही वेळातच सुनील याने त्याच ठिकाणी त्याच ओढणीने गळफास लावून आपलं जीवन संपवलं आहे. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत.